नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज मी बनवलेली आहे सीताफळ बासुंदी. ही बासुंदी तुम्ही उपवासाला देखील बनवू शकता किंवा दसऱ्याच्या दिवशी नैवेद्याच्या थाळीमध्ये देखील ही सीताफळाची बासुंदी तुम्ही बनवू शकता. रेसिपी म्हणाल तर अगदी सुटसुटीत आणि झटपट होणारी आहे. चला तर आपण बासुंदी बनवायला घेऊया. त्यासाठी मी इथे अर्धा लिटर एवढं दूध गरम करायला ठेवलेलं आहे. दुधामध्ये आता बाकीचे जिन्नस घालून घेणार आहोत. तर मी इथे काजू, बदाम, पिस्ता आणि वेलची पावडर हे ड्रायफ्रूट्स वापरलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स वापरू शकता. वेलची मी खलबत्त्यामध्ये कुटूनच इथे वापरलेली आहे आणि पाववाटी इतकी साखर यामध्ये टाकून घेतली आहे. तर चमच्याने म्हणाल तर पाच चमचे ही साखर इथे वापरलेली आहे मी. आता व्यवस्थित दूध ढवळून घ्यायचं आणि दुधाला चांगली उकळी येऊ द्यायची. हे दूध आठ ते दहा मिनटं आपल्याला आटवून घ्यायचं आहे. आता यात मी काही केशर काड्या टाकून घेतल्या. केशर काड्या टाकल्याने रंग छान येणार या बासुंदीला, पण हे अगदी ऑप्शनल आहे. इथे आठ ते दहा मिनटं हे दूध मी चांगलं आटवून घेणार आहे, उकळवून घेणार आहे आणि दहा मिनटांनंतर गॅस बंद करून हे दूध रूम टेम्परेचरवर वर आणून घ्यायचं आहे आणि तोपर्यंत सीताफळाचा गर काढून घेणार आहे. तर इथे दोन पिकलेली सीताफळ मी घेतलेली आहे. बासुंदी बनवण्यासाठी असे पिकलेले सीताफळच वापरायचे आहेत. आता इथे मी जे आपलं चॉपर असतं सब्जी कटर, त्याच्यामध्ये हे यातल्या बिया मी काढून घेणार आहे. अगदी झटपट दोन मिनिटात या बिया काढून निघतात यामध्ये. तर व्यवस्थित असा सीताफळाचा संपूर्ण गर काढून घ्यायचा आहे. असा चमच्याने मी हा पूर्ण गर काढून घेते आणि अगदी दोन मिनिटात ही प्रोसेस होते. करताना असं वाटतं की खूप वेळ लागणार, यातल्या बिया कशा काढायच्या आणि सीताफळाचे पदार्थ बनवण्यासाठी आपण म्हणजे हा विचार करत असतो की त्यातल्या बिया काढण्यामध्येच खूप वेळ जाणार आणि खूप लेंदी प्रोसेस होणार, पण अजिबात नाही. अगदी दोन मिनिटामध्ये यातल्या यातल्या बिया काढून निघतात. तर मी आता या चॉपरच्या साहाय्याने सर्व बिया यातल्या काढून घेते. अगदी झटपट ह्या बिया काढून निघतात यातून आणि त्यातल्या बिया देखील बघा मोकळ्या झालेल्या आहेत. एक ते दोन मिनिटामध्येच यातला गर एकीकडे आणि बिया एकीकडे होतात. आता हा गर संपूर्ण चाळणीवरती काढून मी गाळून घेणार आहे, म्हणजे अगदी एकसारखा हा सीताफळाचा गर तयार होणार. आता इथे मी अर्धा लिटर दुधाची बासुंदी बनवते, त्यासाठी दोन सीताफळांचा वापर केलेला आहे. जर तुम्ही जास्त प्रमाणात बनव बनवणार असाल तर याच्या दुपटीने प्रमाण घ्या. ही सीताफळ बासुंदी अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी अगदी परफेक्टच बनणार, जे ह्या प्रमाणामध्ये जर तुम्ही बनवली तर.
आता या चाळणीवरती मी हे असा सगळा गर गाळून घेतलेला आहे, जेणेकरून एकसारखा गर सीताफळाचा तयार होईल. बिया काढून घेतल्या आणि उरलेला चमचाभर गर देखील या खालच्या गरामध्ये मिक्स केला आणि एकसारखा गर आता इथे तयार झालेला आहे. तर एक वाटीभर इतका हा गर तयार झाला आहे. आता इथे दूध देखील रूम टेम्परेचरवर थंड झालेलं आहे व्यवस्थित असं. तर गरम दुधामध्ये हा गर अजिबात मिक्स नाही करायचा आहे. दूध थंड झाल्यानंतरच हा गर त्यामध्ये मिक्स करायचा आहे. आता व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे आणि एकसारखं करून घ्यायचं आहे. ही सीताफळ बासुंदी तासभर अशी फ्रीजमध्ये थंड करून घेतली की अजून दाटसर होते आणि खायला देखील खूप छान लागते. तर आजची ही सीताफळ बासुंदीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.